तुझ्यावर बसतो की.
हाय सगळ्यांना, कशा आहात सगळे? चला तर
जास्त द्यायचं आहे की तसं.
पप्पांची चालली आहे पॅकिंग.
हे काय झालं, एका ताईचं म्हणणं होतं मला अख्खाच बुंडा पाहिजे लसणाच्या कुडीचा.
हां.
तर मग चला, तर मग म्हणलं ठीक आहे चला तुम्हाला देऊ तसं.
हम्म.
तर आता सध्या पॅकिंग काय काय चाललंय तिकडं चाललंय अश्विनीचं
लोणचं पॅकिंग करायचं.
लोणचं पॅकिंग चाललंय.
हां.
अर्धा अर्धा किलो करायचं.
हां.
हा तिकडं अश्विनीचं चाललंय लोणचं पॅकिंग करायचं आणि इकडं माझं चाललंय लसूण, म्हणजे सगळं कुरिअर मध्ये पॅक करायचं व्यवस्थित, जिथले तिथं सगळं द्यायला लागतं ना, आहे का नाही.
आणि इकडं हम्म.
मग एक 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 काम करायचं.
हम्म.
आणि आपला असा आहे गावरान पद्धतीचा असा लसूण आहे एकदम छानपैकी गावरान पद्धतीचा. हा आणि काळजी करत जाऊ नका, मी मी जर पॅकिंगला असलो ना एक दोन पुडी कुडी जास्त जातात बरं का, पण कमी नाही. हा त्याच्यामुळे टेन्शन लेणे का नाही देणे का.
हो.
चला म्हणलं सकाळ सकाळ कसं झालं, आता मला ड्युटीवरती जायचं होतं, कामावरती
हम्म.
कामावरती जायचं होतं. चला तर म्हणलं मग मस्तपैकी लसूण पॅकिंग करतो, अं, आंबा लोणचं सगळं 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 मस्तपैकी पॅक करतो
हम्म.
छानपैकी. हे कोणी असं असतं बघा दोनच मिनिटं. आणि कुडी मोठे आहेत है ना अश्विनी?
हो, लय मोठं आहे इकडं.
हा कुडी लय मोठे आहेत. चल की आणि लवकर, ती झालंय माझं, मला वेळ नाही.
लोणचं पॅक करायचं आहे. मम्मीचं चाललाय स्वयंपाक. स्वयंपाक करता करता ते करते.
आणि आमच्याकडं कारागीर लय खतरनाक आहेत बरं का, काम करू लागायला. हा एक मिस्त्री आहे, सकाळ सकाळ काम करू लागतो, ती पाहिजे तसला मिस्त्री काम करू लागतो.
हां. हां.
हा टेन्शन नाही. हे काय होतं असं पत्त घ्यायचं असतात, असं पत्त लिहायचं असतात.
हम्म.
दोन दोन किलोच होतं माझ्याकडे चुकून एक एक किलोच झालं बोलण्याच्या नादात.
हम्म.
लसूण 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 एक किलो, हा एक किलो झाला, ह्याच्यात लसूण दोन किलो आहे.
बघा नाही ते
आता बसेल का?
लोणचं पॅक करायचं.
हम्म. बघू आता काय होतंय.
मोठा बॉक्स करायला लागेल का?
ओके, दोन दोन किलोचे दोन आहेत.
हम्म.
हे आपला लसूण बघा, अं, बेक बे बे दोन चार लगे पाच लगे सहा सात सात किलो लसूण.
हां. हां.
म्हणजे यायला लागले म्हणजे ऑर्डर अश्विनीचं कसं असतं छान येते तिला, म्हणजे असं अं, खूप जणांचा सपोर्ट आहे, चांगला देतात सगळे सपोर्ट. कारण इकडं तिला सपोर्ट का देतात सगळी, कारण इकडं काम करतो म्हणून हिला सगळीजण ही करतात, ऑर्डर देतात.
हम्म.
नाही तर हिला कोण ऑर्डर देतं मित्रांनो?
हम्म.
हा आहे का नाही?
<laughs>
चिवकडं आणि माझ्याकडे बघून सगळ्यांना माहिती म्हणतात चला चिव आणि संदीप दादा लय काम करतात, मग त्या दोघा जणांना आपण ऑर्डर दिली पाहिजे.
हम्म. हा.
आणि चिवून वेळ पॅकिंगला असतो, त्याच्यामुळे तुम्ही काळजी करत जाऊ नका. आपलं काम एकदम सुंदर होतं, मस्त होतं. <clears throat> आणि टकाटक मध्ये तुमची पॅकिंग आमच्याकडे असते, चिवकडे माझ्याकडे. होय चिऊ, काय मम्मी करते, मम्मी खायचं काम करते, आहे का नाही?
मम्मी बी करते की.
अय चिव्या, पॅकिंग कोण करतं?
मी पप्पा.
हा चिऊ आणि पप्पा. तर चला सकाळ सकाळ मस्त वेगळे म्हटलं पॅकिंग करावं, कुरिअर पॅक करावं, जिथली तिथे सगळ्यांना द्यावं आणि आपलं कामाला निघून जावं.
हम्म. जाऊ.
म्हणजे दिवसभरात आपलं शेड्यूल टेन्शन बेफिकर राहतं. हा है ना अनुष्का?
हो. हो की.
आणि आज अनुष्काने एक कामा समजली, अनुष्का व्हिडिओ काढायला नादात आहे ना.
हो.
इकडे चिऊ मला सगळं चिऊनी बॉक्स पॅकिंग करून दिलं. पत्ता वाचायचं, एक किलोचं किती करायचं, दोन किलोचं किती करायचं, तसं चिऊ काय करते आमची बॉक्स पॅकिंग करते.
तयार कर. हां.
चला आता पॅकिंग झाल्याच्या मोर व्हिडिओ येईल.
हां.